अ, तर परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी ऑडियन्स भेटलेले आहेत. अ, तर हे कॉलेजच्या स्टुडंट आहेत. ओके, तर आपला हा जो कार्यक्रम आहे जनमनातील महाराज, तर बघूयात आजकालच्या ज्या तरुण मुलींना महाराजांचा कोणता असा प्रसंग आहे जो इन्स्पायर करून जातोय. तर सर्वप्रथम अ, कोण बोलणार? तुम्ही बोलता. काय नाव आपलं?
मी तेजल सुभाष तांबोळी. अ, मी अ, जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये राहते. मी स्वतः शिवजन्मभूमीत राहते. सो मला महाराजांबद्दल बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत किंवा इन्फॉर्मेशन आहे. अ, महाराजांचा जन्मच माझ्या भूमीत झालेला आहे.
क्या बात आहे. म्हणजे म्हणजे बोलताना हे सांगितलं की मी शिव जन्मभूमीतून आहे, तर हे खूप भारी वाटलं. तर मग आता महाराज तुमच्या मातीमध्ये जन्माला आले होते शिवनेरीवरती, जुन्नर तालुक्यामध्ये. तर मला सांगा, महाराजांचा सगळ्यात जास्त मनाला भावलेला आतापर्यंतचा प्रसंग?
महाराजांचे जे अ, नेतृत्व होतं, त्यांनी जे स्त्रियांबद्दल आदर आदर दाखवला, त्यांच्यातून बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. पूर्ण महाराष्ट्र अ, शिव शिवाजी महाराजांना आपला देव म्हणून मानतो. तर अ, महाराजांकडून खूप काही घेण्यासारखं आहे. महाराजांचे चरित्र वाचले पाहिजेत लोकांनी, अ, त्यांच्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत. लहानपणापासून आपल्या मनावरती महाराजांची प्रत्येक गोष्ट बिंबवली पाहिजे. अ, यामुळे आपल्या पूर्ण जीवनात आपला महाराजांचा प्रभाव पडत चालतो की महाराजांची प्रत्येक गोष्ट आपण घेण्यासारखी आहे. तर याच्यातून आपण शिकलं पाहिजे.
आणि आज म्हणजे तुम्हाला आठवतंय की नाही आठवत मला माहित नाही, पण आज आहे बारा जानेवारी, अर्थात राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस, म्हणजे त्यांची जयंती आहे. आणि मला असं वाटतं की आज अ, तुम्ही इथे थांबलात पहिल्यांदा, तर त्या लाजत होत्या सांगायला, पण मला सांगा, अ, जिजाऊंना तुम्ही ऐकलंय, त्यांच्याबद्दल काही ना काही ऐकलंय, तर जिजाऊंनी जे संस्कार केले, जे अ, म- छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊंनी दोन छत्रपती महाराष्ट्राला दिले, जर तुम्हाला आठवत असेल तर. पहिले तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या आई अ, सईबाई यांचं सुद्धा देहांत झाला त्यांच्या जन्मावेळी. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे संभाजी महाराजांचं जे त्या ठिकाणी बालपण असेल, तरुणपण असेल, हे जिजाऊंच्या देखरेखीखाली गेलं. म्हणजे त्यांचेही संस्कार, जिजाऊंचे संस्कार छत्रपती संभाजींवरती झाले. म्हणजे दोन छत्रपती त्यांनी स्वराज्याला घडवून दिले. तर मा जिजाऊं अ, मासाहेबांकडून तुम्हाला काय प्रेरणा भेटते एक स्त्री म्हणून, आणि अ, त्यावर तुम्हाला काय वाटतं की ही प्रेरणा तुम्ही येणाऱ्या पिढीलाही देणार आहात आणि आत्ताच्या मुलींना, स्त्रियांना सुद्धा सांगणार आहात, तर अ, त्यांच्या आयुष्याबद्दलचं काहीतरी?
अ, जिजामातांनी जसं त्यांच्या अ, ते- त्यांच्या मुलाला जसं घडवलंय तसं प्रत्येक आईने आपल्या मुलाला घडवलं पाहिजे. प्रत्येक आईने तशी शिकवण आपल्या मुलाला दिली पाहिजे. अ, प्रत्येकाचं कसं असतं, आपलं आपला मुलगा कसा समाजासाठी उपयुक्त पडेल, कसा समाजसेवा करेल, हे प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी शिकवलं पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं म्हणजे अं, जिजाऊंकडून तुम्हाला काय शिकायला मिळतं?
अ, जिजाऊंनी तर खूप आमच्यासाठी केलेलं आहे. जसं शित अ, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलंय, तसं जशी ही बोलली की प्रत्येक मुलाला हे केलं पाहिजे. तर आता जसं सोसायटीमध्ये म्हणतात की मुली वावरताना वेगळ्या वापर वावरतात, पण असं मुलांनाही केलं पाहिजे की मुलींकडे वेगळ्या नजरेने नाही पाहिलं पाहिजे, म्हणजे मुलींवर रिस्ट्रिक्शन नाही लागणार, असं मला प्रत्यक्ष वाटतं.
अच्छा, तर आज अ, जिजाऊंची जयंती आहे, तर त्यांच्याकडून तुम्हाला मिळालेले एखादा म्हणजे इन्स्पिरेशन वगैरे तर अ, काय वाटतं? अच्छा, बरं, शिवाजी महाराजांबद्दल सांगा.
नाही.
अच्छा, एखादा प्रसंग जो तुम्ही ऐकलाय कधी?
नाही सांगता येणार. नाही सांगता येणार.
म्हणजे सांगता येणार नाही का लाजताय?
हा, तेच.
लाजताय. अरे बापरे. तर अ, या ठिकाणी या ताई आहेत, तुम्हाला सांगायचे काही महाराजांबद्दल?
नाही.
मग जय शिवराय म्हणा एकदा जोरात.
जय शिवराय.
हा, तुम्ही पण म्हणा, जे सांगणार नाही ते जय शिवराय म्हणा.
हा, जय शिवराय.
तुम्ही काय सांगू शकता जिजाऊंबद्दल?
मला असं सांगायचं आहे की शिवाजी महाराजांना जसं त्यांच्या आईनं शिकवण दिली की म्हटलं कुठलंही युद्ध होऊ दे, पण त्या युद्धात फक्त अ, जे मेन असते त्यांनाच मारायचं, बाकी जे स्त्री असते किंवा लहान मुले किंवा वृद्ध त्यांना अजिबात त्यांनी धक्का लावत नव्हते. ही त्यांची शिकवण मला खूप आवडते.
अच्छा, म्हणजे जिजाऊंनी त्या ठिकाणी शिवरायांना जे त्या ठिकाणी शिकवण दिली ती तुम्हाला खूप जास्त इन्स्पिरेशन देऊन जाते. अ, पण खरं तर आज मासाहेबांची जयंती आहे आणि त्याबद्दल अ, हा प्रश्न विचारा की विचारावा की नाही विचारावा या द्विधावस्थेमध्ये मी आहे. ओके, ॲक्च्युली मी टीचर आहे, फिजिक्सवालामध्ये मी बायोलॉजी शिकवतो. ओके, फिजिक्सवाला माहिती आहे? अच्छा, मग कसं काम चालतंय पी डब्ल्यूचं? काय म्हणजे फिजिक्सवालाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
प्रत्येक स्टुडंटला त्यांनी घडवते खूप छानपणे, कन्सेप्ट क्लिअर करते.
अच्छा, म्हणजे फिजिक्सवाला अ, तुम्ही काही शिकलाय पीडब्ल्यू कडून कधी?
नाही, मी तर नाही कधी जॉईन केले, पण मला असं वाटते का जे अ, गरीब विद्यार्थी आहेत ते पण ऑनलाईन शिकू शकतात, किती लांब असले तरी पीडब्ल्यू मध्ये शिकू शकतात, ते पण कमी फीमध्ये. हे मला जास्त आवडलं का पीडब्ल्यूचं की कमी फीमध्ये शिकू शकतात, पोरं खूप वरतीपर्यंत गेली, मग हे खूप चांगलं आहे त्यांनी स्कीम काढली, मला असं वाटतं.
तर मला सांगा, म्हणजे मी ज्यावेळेस शिकवत असतो त्यावेळेस कधी कधी मी अ, बोलत असतो ना की आजकालचा जो म्हणजे सत्य परिस्थितीवर मी बोलतो, ओके, बाकीचे बोलत नाहीत. तर त्यावेळेस मला खालून कॉमेंट्स असतात की सर तुम्ही मुलींना ट्रोल करता, सर तुम्ही मुलींना असं बोल बोलता. ओके, तर म्हणजे आजकाल तुम्ही इथलच्या युथला पाहताय, ओव्हरऑल मी युथला म्हणतोय, तर मुली त्या ठिकाणी अ, म्हणजे आउट ऑफ कंट्रोल त्या ठिकाणी कधी कधी वावरताना दिसतात. जसं की पब कल्चर असेल, स्मोकिंग असेल, मुलींनी केलेले ड्रिंकिंग असेल, तर अ, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की बाबा असं का होत चाललंय?
अ, त्यांना बेसिकली असं वाटतं की नाही आपण अ, थोडंसं अ, त्यांच्या कल्चरनुसार, म्हणजे आताच्या जगात जेवढे लोक वावरत आहे की थोडं म्हणजे अ, काय म्हणता येईल त्याला आपल्याला, की मी किती छान दिसतोय, किती राहतोय. पण
नाही, पण ते छान दिसणं हे नसतं त्याच्यामध्ये की मी किती चिल आहे.
हां, मी मेन्स तीच तेच की त्यांना चिल वाटतं, की हे सर्व करणं. पण असं नाहीये. आजकाल स्पिरिच्युअल थिंग्स करणं किंवा आपण आपली जी मराठी भाषा आहे, ती न बोलता आपण इंग्लिशकडे फोकस करतोय किंवा हिंदीकडे करतोय.
हा, म्हणजे नॉर्मल जर बोलायचं असेल, अ, यांना मराठी समजतं, यांना समजतं, यांना समजतं, पण एखादी उगाच येणार how are you, nice, today I feel very boring, आहे ना असं.
हां. हां. म्हणजे ते आपलं बेसिक आपल्याला जे भाषा दिलेली आहे आई म्हणजे मराठी भाषा आहे, तर त्याला आपण पुढे न नेता आपली हिंदी भाषा किंवा या भाषेवर फोकस करतो, की आपल्याला कूल दिसायचंय. पण असं नाही ना, समोरच्याला मराठी भाषा येते तर कम्युनिकेशन ज्या भाषेत आपल्याला चांगलं जमतंय, तर त्याच्यावर फोकस करायला पाहिजे ना की कूल बनण्यात.
बरं, आता मी म्हणजे अ, आमचा येणारा जो सेगमेंट असणार आहे का त्याच्यामध्ये आम्ही बेसिकली या मुद्द्यावर पण बोलणार आहेत की मॅक्झिमम जर बघायला गेलं तर I T colleges, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचे टॉप कॉलेजेस आणि मेडिकलचे टॉप कॉलेजेस, तर या कॉलेजमध्येच त्या ठिकाणी अ, गांजा ओढणं असेल, त्याच्यानंतर टोबॅको खाणं, म्हणजे ज्या लेवलची नशा करता येईल त्या लेवलच्या नशा होत आहेत. मग त्याच्यामध्ये बॉईज आणि गर्ल्स सेम कॉन्ट्रीब्युशन आहे, तर याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
मला वाटतं की प्रत्येक गोष्ट हे एजनुसार करायला पाहिजे. प्र म्हणजे मेन तर हे गोष्ट चुकीचीच आहे, की तुम्हाला हे स्मोकिंग वगैरे, वगैरे आताचे आम्ही यूथ पण पाहतो. तर अ, मुली पण ड्रिंक करतात, स्मोक करतात. कशासाठी? जे आपले पॅरेंट्स आपल्याला हे शिकवणूक देत तर नाही, की तुम्ही हे करा किंवा ते करा. ते स्वतः मार्ग निवडतात आणि ते चुकीच्या मार्गावर जातात. जसं आपण म्हणतो, की एखाद्या जमिनीला आपण चांगल्या गोष्टी दिल्या तर ते झाड उगवू शकतं. तर एखाद्या गोष्टीच्या चांगल्या पण गोष्टी असेल, वाईट पण असेल, मला असं स्वतः वाटतं.
म्हणजे या गोष्टीकडे वळताना कुठेतरी आपल्या घरून अ, संस्कार, घरातल्या लिमिटेशन्स या सांगणं पालकांकडून थोडंसं होतंय का कमी?
अ, नाही, आपण पॅरेंट्सला हे नाही करू शकत. कारण की आपण चूक करतो, आपण पॅरेंट्स आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात, वाईट गोष्टी पण.
पण आजकाल पॅरेंटला शिकवायला वेळ कुठे आहे? तुमच्या पॅरेंटने तुम्हाला आजपर्यंत काय काय गोष्टी, दोन चार टिप्स द्या की ह्या मला पॅरेंट्सने बाहेर पडताना सांगितलं.
अ, जसं की अ, आपले पॅरेंट्स नेहमी सांगतात, की चांगला अभ्यास करा. का बरं? कारण की त्यांना जो एक्सपिरियन्स आलाय, की त्यांनी जे उन्हाळे पावसाळे बघितले, ते आपल्याला बघायला नाही भेटले पाहिजे. आता मला जो एक्सपिरियन्स आला तो तुम्हाला आला असेल असं नाही ना. मग आपण जे एक्सपिरियन्स येतंय त्याच्यातून चांगल्या गोष्टी कोणत्या आणि वाईट गोष्टी कोणत्या या विचार करून पुढच्या गोष्टींवर निर्णय घ्यायला पाहिजे.
नाही नाही, म्हणजे माझा प्रश्न जो आहे का तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला पण त्याला हंड्रेड पर्सेंट कव्हर नाही झाला. मी हे सांगितलं, विचारले तुम्हाला की अशा चार टिप्स सांगितल्या तुमच्या घरच्यांनी की एक मुलगी म्हणून बाहेर पडते, म्हणजे आई सांगत असते ओके की तू आता बाहेर जातेस, हे झालं नाही पाहिजे, ह्या गोष्टीकडे लक्ष दे. या चार गोष्टी सांगा की ज्या तुम्हाला सांगितल्यात.
अ, पहिली गोष्ट तर की अ, अभ्यास कर नीट. दुसरी गोष्ट म्हणजे वाईट संगत नको घेऊ. तिसरी गोष्ट म्हणू शकते की इन फ्युचर जर मला स्वतःच अ, कमी जास्त झालं इन फ्युचर आफ्टर मॅरेज किंवा काही कोणत्या केसेस आपण बघतच आहोत, तर त्याच्यासाठी तू एवढी खंबीर उभी राहा की तुला कोणावर डिपेंड नाही राहता आलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुला जेवढ्या चांगल्या गोष्टी स्वतःला किंवा दुसऱ्यांना सांगता येईल तुझ्या एक्सपिरियन्समधून, त्या गोष्टी तू सांग. मला अशा चार गोष्टी माझ्या अ, घरच्यांनी तर सांगितलेल्याच.
अच्छा, मग अ, तुम्ही आता जसं बोललात की या गोष्टी, समजा दोन गोष्टी आहेत, ओके, जे वय असतं ज्याला आपण मॅच्युरिटी म्हणतो, प्युबर्टी म्हणतो, तर याच्यामध्ये drugs abuse, adolescence, some other illegal things, okay, तर ह्या गोष्टी तुमच्यासोबत होतात, म्हणजे तुमच्यासोबत म्हणजे अडल्टहुडमध्ये दिसतात. तर त्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी असली पाहिजे. जसं तुम्ही स्पिरिच्युअलिटीचा अनुभव सांगितला, तर ती स्पिरिच्युअलिटी काय आहे, म्हणजे तुम्ही कोणती फॉलो करता?
अ, मला क्वेश्चन नाही समजला म्हणजे.
म्हणजे दोन गोष्टी आहेत जे प्युबर्टीमध्ये, अडल्टहुडमध्ये, की तुम्ही चांगला मार्ग नाही निवडला तर तुम्ही चांग वाईट मार्गावर जाण्याची गरज नाही, तुम्ही आपोआप जाता. ओके, म्हणजे समजा तुम्ही चांगल्या गोष्टीची सवय नाही लावून घेतली तर तुम्हाला कळत पण नाही की तुम्ही वाईट मा-, वाईट मार्गाला कधी गेलात. म्हणजे तुम्हाला डिसाईड करायचंय की मी चांगल्या मार्गाला गेलो तरच राहणार आहे. समजा दोन मार्ग आहेत, हा चांगला आहे आणि मी इथे आहे आणि हा वाईट मार्ग आहे. ओके, या अडल्टहुडमध्ये मी जर चांगल्या मार्गाला गेलो नाही तर मी वाईट मार्गा म्हणजे मी इथं नाही थांबू शकत, मग मी वाईट मार्गाला आपोआप जातो, तो कधी गेलो माझी मलाही कळत नाही. तर त्यासाठी तरुणांनी काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे?
अ, मला तर
म्हणजे ज- समजा आता तुम्ही रूममेट आहात, ओके, तर तीन रूममेट आहात तुम्ही, तर तिघीमधली एखादीला त्या ठिकाणी अं, अं, काही ड्रग्ज वगैरे हे करण्याची सवय, तर कळत नाही की तुमच्याकडे ती सवय कधी लागली, किंवा मग तिचं प्रेशर की यार तुम्ही असंच आहे, तुम्ही एकदम ओल्ड माइंडेड आहात, अं, तुम्ही एकदम म्हणजे असे आहात, मी आपण आजचे आहोत, तर याच्यानंतर त्या दोघी सुद्धा इन्फ्लुएन्समध्ये येणार आहे, तर त्यामध्ये कसं तुम्ही स्वतःला रोखणार?
बेसिक ते कसं असतं की आपल्याला वाटतं की आपण कोणाला, कोणी आपल्याला जज करतंय तर आपण डाऊन म्हणजे बरोबर नाही आहो सोसायटीसाठी वगैरे, तर असं नसतं. आपण किती चांग आपल्या गुण किती चांगले आहे हा विचार केला पाहिजे की हां ती जरी ड्रग करताय पण मला कम्युनिकेशन माझं चांगलं आहे, ही माझ्यातलं प्लस पॉईंट आहे, तिच्यातलं जर मायनस पॉईंट हे आहे तर आपल्यामधले जेवढे प्लस पॉईंट जे आपण बघू तेवढं आपण पॉझिटिव्ह विचार करू आणि तेवढं आपण असं वाटेल की आपण ॲज अ पर्सन खूप चांगले आहोत.
मला एक सांगा, समजा वर्गामध्ये <clears throat> दहा लोक असतात, ओके, समजा बेंचवरती इथे दहा लोक बसले, त्यातला एकच चांगला असतो, बाकीचे म- म्हणजे एक दोन चांगले असतात, पण त्यांच्यावर प्रेशर येतं की आपण यांच्यामध्ये मिक्सअप होऊ शकत नाही, अं, मग असं तो एकटा पडतो आणि एकटा पडायला लागल्यानंतर एक मॅच व्हायचंय म्हणून पण तो त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन जातो. असं कधी झालंय, बघितलं तुम्ही असं तुमच्यासोबत झालेलं?
अ, म्हणजे असं झालेलं तर नाही, पण कसं असतं, अ, दोन टाईपचे लोक असतात की जे खूप बोलणारे किंवा खूप कमी बोलणारे. अ, तर असं खूप बोलणाऱ्यांना वाटतं की आपण खूप जास्त बोलतोय, चुकीचं बोलतोय, आणि खूप कमी म्हणजे आपल्याकडे ही स्किल आहे हे त्यांना समजत नाही. आणि जे कमी बोलणारे असतात तर त्यांना असं वाटतं की अरे आपण इतकं कमी बोलतोय, आपल्याला चुकीचं आहे का ते, पण असं नसतं. ते अ, कमी बोलणाऱ्यावाल्यांसोबत पण सर्कल होऊ शकतो आणि जास्त बोलणाऱ्यावाल्यांना पण सर्कल होऊ शकतो.
बरं, मला सांगा, आज अं, मासाहेब जिजाऊंची जयंती आहे, तर तुम्ही आज एक काय संकल्प घेणार आणि आजच्या अं, तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत, मैत्रिणी म्हणजे मग त्या सगळ्याच असू शकतात, तर त्यांना एक काय संदेश द्याल?
संदेश तर अ, स्वतःच्या पायावर उभे राहा. म्हणजे की अ, तुम्हाला मी असं नाही म्हणताय की तुम्ही पूर्ण जॉब घ्या किंवा काय, अशी कॅपॅसिटी ठेवा की तुम्ही इन फ्युचर कधी पण काही झालं तर स्वतः कमवू शकाल किंवा डिपेंड नाही राहू शकाल कोणावर, असं मला वाटतं.
ओके, म्हणजे हा हा जो संकल्प आहे तुम्ही पण घेणार आणि मुलींना पण देणार. ओके, तर अ, यांनी सगळ्यांनी खूप छान बोलण्याचा प्रयत्न केला अ, आणि चांगल्या बाईट दिल्या, त्याबद्दल नक्कीच तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद आणि तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या Yodha Production चॅनलतर्फे. Okay, thank you.